जनशक्ती नगर विकास आघाडीमध्ये Jamil Pathan यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह प्रवेश घेतला. पाच वर्ष सत्तेची पूर्ण केलेल्या माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या विरोधात पहिल्यांदाच निवडणूक लढत असलेले Vishwajit Patil नेमकं काय म्हणाले?
जनशक्ती नगर विकास आघाडीला आपले पठाण साहेब व त्यांचे जे सर्व समर्थक आहेत यांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि येणाऱ्या निवडणुकीला आम्ही सर्वजण मिळून या हुकुमशाहीच्या विरोधात उभे राहू आणि आम्ही यशस्वीरित्या याच्यावरती मात करून आमच्या नगरपालिकेवरती आमच्या जनशक्ती नगर विकास आघाडीचा झेंडा फडकू, एवढं मी शब्द देतो.
शहरातील वाढती गुंडगिरी, दादागिरी आणि झालेले प्रकार बघता मी आणि माझ्या समर्थकांनी एक मीटिंग घेऊन आम्ही विचारविनिमय केला. सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत आणि त्यांचं कारण म्हणजे फक्त परांडा शहरात दादागिरी, गुंडगिरी बोकाळलेली आहे. या गुंडगिरीला संपवण्यासाठी आणि दहशतीचं जे वातावरण तयार करण्यात आलेलं आहे परांडा शहरात अनेक वर्षापासून, त्या दहशतीच्या वातावरणाला मी आणि माझे समर्थक आणि आमचे सर्व मित्रपक्ष मिळून कित्येक दिवसापासून आम्ही संघर्ष करत आलो आहे आणि आजही आम्ही संघर्ष करतोय. याच पार्श्वभूमीवर मी सर्व समर्थकासह परांडा शहर विकास आघाडीला मी आणि माझ्या समर्थकाचा संपूर्ण पाठिंबा देत आहे आणि याच्या पुढेही माझा संघर्ष चालूच राहणार आहे.